लाडक्या बहिणीला खुश खबर आहे. 8वा हप्ता फेब्रुवारीचा 1500 रुपये लाडकीला आज मिळणार होता. 24 तारखेला नाही मिळाला, 25ला नाही, आज 26 तारीख, पण आज सुट्टी आहे, लाडकीला पैसे आले नाही आहे. तर उद्यापासून 27 फेब्रुवारी लाडकी बहिणीच्या उद्या आता 2 दिवसात पैसे येणार आहेत. टोटल 2 कोटी 41 लाख महिला होत्या, त्यापैकी 2 कोटी 10 लाखापर्यंत महिला असतील ज्यांना आता 8वा हप्ता फेब्रुवारीचा मिळणार आहे. एवढ्या महिला कमी का बरं झाल्यात? तर महिला अपात्र झाल्यात, महिलांनी स्वतःहून लाभ सोडला आहे किंवा महिलांनी विविध योजना, राज्याची सुद्धा योजना घेतलीत, केंद्राची सुद्धा योजना घेतली, दोन्हीचा लाभ घेत आहेत. अशा महिलांना आता अपात्र केलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुमचा 8वा हप्ता, आणि तुम्ही कालची जर माहिती पाहिली असेल तर कालच्या न्यूजमध्ये 50 लाख भगिनी हे अपात्र केल्या जाणार आहेत, हे टार्गेट ठरलं आहे. परंतु जे निकष आहे तुम्ही फॉर्म भरताना त्या निकषामध्ये ज्या ज्या महिला बसणार नाहीत त्या महिलांना आता अपात्र करणं प्रक्रिया सुरू झालेली आहे DBTच्या मार्फत. त्यासोबत ज्या अपात्र महिला झाल्या त्यांना परत पैसे जाऊ नये, ज्यांना PM किसानचा हप्ता मिळाला आहे, नमो शेतकरीचा हप्ता मिळाला, त्या महिलांना 1500 रुपये न देता 500 रुपये देणं सुरू आहे. त्याच्यामुळे तुमचे पैसे येण्यासाठी हस्तांतर प्रक्रिया झालेली आहे, ऑलरेडी झालं आहे, मंजूरसुद्धा आहे. 3500 कोटी रुपयापैकी 3490 कोटी रुपये वर्गसुद्धा केलेत, फक्त तुमच्या खात्यात जमा झाले नाही. तर पडताळणी प्रक्रिया अर्धवट आहे, अंतरिम झालेले, अजून पुढच्या महिन्यात पूर्ण पडताळणी प्रक्रिया होणार आहे आणि मग त्याच्यानंतर तुमचा 2100 रुपयासाठी विचार केला जाणार. सध्या 8वा हप्ता तुम्हाला येणार, पडताळणी झाली असेल, पडताळणी झाली नसेल, जर तुम्ही अपात्र केला असेल तरच तुम्हाला येणार नाही, अन्यथा पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रेशन कार्ड असेल तर तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे काय पैसे ते जमा होतील. महत्त्वाचे आहे, सगळ्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण तुम्ही म्हणत असताना रोज पैसे येत आहेत, तर नाही, लाडक्या बहिणीला पैसे आज येणं अपेक्षित होतं, पण आज सुद्धा महाशिवरात्री आहे, तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, सुट्टी आहे, परंतु त्यामुळे उद्यापासून एक 27 आणि 28 2 दिवसात पैसे जमा होतील सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात. पैशाचं वितरण झालंय, पैसे मंजूर झालेत, पैसे तुमच्या खात्यात येणं फक्त बाकी आहे, बँकेपर्यंत पैसे दिले. आता इथे एक नवीन ऑप्शन आहे, ते नवीन ऑप्शन बघून घ्या. जिथं जिथं संजय गांधी योजना आहे आणि या संजय गांधी योजनेच्या समोर तुम्हाला यस आला असेल तर समजायचं तुम्हाला 8वा हप्ता येणार नाही, नवीन अपडेट आले, नवीन बदल करण्यात आलेला आहे. नो असेल तरच तुम्हाला पैसे जमा होतील. आणि तुमचं कारण काय आहे, कशामुळे तुम्हाला अपात्र केले त्याचीसुद्धा माहिती दिली. गॅसचे पैसे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, वर्षाला 3 गॅस, उज्ज्वला, हे पैसे तुमच्या खात्यात जमा होत आहेत. 10 लाख घरकुल मंजूर झाले, त्याचे पैसे वाटप झाले. आता 10 लाख घरकुल आहेत ते ऑलरेडी मंजूर आहेत, त्याचे पैसे 15 दिवसामध्ये जमा होतील. तुम्ही बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरला असेल त्याचीसुद्धा प्रक्रिया सुरू झाली, नवीन फॉर्म सुरू झालेला आहे. भांडे वाटप संच यायला सुरुवात झालेली आहे. घरकुल योजनेची संपूर्ण घरकुलची प्रोसेस कंप्लीट ज्यांची झालेली आहे त्यांनासुद्धा पैसे जमा होत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचा महिलांसाठी 8वा हप्ता आहे.
तो सुद्धा तुमच्या खात्यात उद्यापासून जमा होईल. जे तुमचं डेबिट लिंक अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये जे पैसे जमा होणार आहेत. आणि अनेक महिला आहेत, तुम्ही पाहिलं असेल, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, ज्यांनी इन्कम टॅक्स भरला आहे, गव्हर्नमेंट सरकारी नोकरी लागलेली आहे, 5 एकरापेक्षा जास्त जमीन आहे, अशा ज्या महिला आहेत त्या महिला स्वतःहून त्या ठिकाणी आपला जो काही हक्क आहे लाडक्या बहिणीचा तो सोडून द्यायला, म्हणजे त्या अपात्र झाल्या, इथून पुढे त्यांना हप्ता मिळणार नाही. आणि फेब्रुवारीच्या हप्त्याची तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. तुम्हाला कधीही कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. पडताळणीचे टोटल 5 टप्पे आहेत. बनावट कागदपत्र, उत्पन्न तुमचं, काही महिला दुसऱ्या राज्यात लग्न करून गेल्यात तरी लाभ घेत आहेत कुटुंबात, अनेक महिला निवृत्त वेतन घेत आहेत आणि लाडक्या बहिणीचा सुद्धा लाभ घेत आहेत, त्या महिलांना पैसे आता इथून पुढे येणार नाहीत. 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे का तर तुम्हाला 8वा हप्ता जमा होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमची पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाली का? पटकन दिवशी SMS through सांगा की पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाली असेल तर तुम्हाला पैसे येतील आणि पडताळणी प्रक्रिया तुम्हाला अपात्र केलं असेल तर तुम्हाला 8वा हप्ता जमा होणार नाही. कारण खूप मोठ्या प्रमाणात महिला आहेत ज्या महिलांना आता काय केलं जाणार आहे, इथून पुढं अपात्र केलं जाणार आहे. ही केवळ एका जिल्ह्याची माहिती आहे. लाडक्या बहिणीची संख्या 9 लाखांनी कमी झाली. 9 लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्या. लाडक्या बहिणीची संख्या घटलेली आहे. लाडकीला 8वा हप्ता हा काही महिला 2 कोटी 41 लाख महिलांना येणार नाही आहे. आल्यानंतर तुम्हाला कळेल, साधारणतः एक 40 लाख महिला तिथं अपात्र होऊ शकतात. SMS तुमच्या स्क्रीनवरती येणार आहे पैसे आले म्हणून. आज येणार नाहीत पैसे, उद्यापासून पैशाचा हस्तांतर होईल आणि 27 तारखेला तुमच्या खात्यात पैसे राहिले जमा होतील. फेब्रुवारीचे 1500 रुपये आणि इतरही तुमचे गॅसचे पैसेसुद्धा जमा होत आहेत. काल जमा झाले आणि उद्यासुद्धा जमा होतील. महत्त्वाचा व्हिडिओ.